रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लोहारा इजारा येथे महाराष्ट्र शासन महसूल विभागामार्फत पंधरवडा अंतर्गत विविध प्रमाणपत्रे आणि दाखले विद्यार्थी व नागरिकांना वाटप. महसूल विभागामार्फत विद्यार्थी व नागरिकांना जातीचे दाखले आणि शपथपत्र वाटप. लोहारा इजारा येथे महाराष्ट्र शासन महसूल विभागामार्फत सेवा व पंधरवाडा छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अंतर्गत लोहारा इजारा येथे आयोजित शिबिरात विविध प्रमाणपत्रे आणि दाखले विद्यार्थी आणि नागरिकांना वाटप करण्यात आले. सदर शिबिरामध्ये जातीचे दाखले आणि शपथपत्र, उत्पन्न अहवाल, सातबारा, आठ फेरफार व नक्कल, संजय गांधी योजना, श्रावण बाळ योजना, राशन कार्ड, आधार कार्ड नोंदणी आणि दुरुस्ती, आयुष्मान कार्ड, आरोग्य तपासणी, पी एम किसान लाभ आणि अर्ज व इतर दाखले एकूण एक हजार पंधरा दाखले वाटप करण्यात आले. या शिबिराकरिता उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, तहसीलदार महादेव जोरवर, मंडल अधिकारी शेंबाळ पिंपरी विजय मोरे यांनी विविध विषयांवर शेतकरी व नागरिकांना मार्गदर्शन केले. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायतचे सरपंच सुदाम चिरंगे होते, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक पवार सर यांनी केले आणि आभार प्रदर्शन पोलीस पाटील धम्म पाईकराव यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता शेंबाळ पिंपरी मंडळातील ग्राम महसूल अधिकारी किशोर मुत्यालवार व सहकारी यांनी विशेष परिश्रम घेतले.
त्यामध्ये संपर्क करा.
पुसद प्रतिनिधी.
दुसरा एक मुद्दा मला सांगायचा आहे की काही सातबारे असे आहेत की त्या सातबारांमध्ये एका सातबारामध्ये चार लोकांचं नाव आहे आणि एकत्रित क्षेत्र आहे त्यांचं. चार भाऊ आहेत, चौघांचं एकत्रित क्षेत्र आहे, पण वैधी मात्र वेगवेगळे करतात. म्हणजे चौघांचं मिळून आठ एकर आहे आणि दोन दोन एकर वडिलांना कधीतरी यांना सांगितलं होतं की चौघ जण तुम्ही दोन दोन एकर वाहायचं, तर दोन दोन एकर चौघ जण वैधी करतात, पण सातबारामध्ये आठ एकर एकत्र नोंद आहे. आता याच्यामुळं काय होतंय, अतिवृष्टीची मदत आली की कोणाच्या खात्यात पैसे जमा हे करायचे, आमचे तलाठी विचारतात तुम्हाला कोणाच्या खात्यात जमा करायचे, तर चौघांचा आपसात काही जमत नाही. कुठे कोणती योजना घ्यायची, ग्रामपंचायत मार्फत विहीर पाहिजे करून, मग ते ग्रामपंचायत मधनं सांगतात का चौघांच्या सहीचं संमतीपत्र घेऊन या, संमतीपत्र आणल्याशिवाय विहीर देता येत नाही, सांगतात ना ग्रामसेवक. असं बँकेतून कर्ज पाहिजे, बँकेत गेले की बँक मॅनेजर सांगतात कर्ज पाहिजे का, कर्ज एकाला पाहिजे वरच्या पहिल्या नंबरवाल्याला, खालच्या तिघांच्याही सहीचं संमतीपत्र लागल तर कर्ज देतो, कारण तुमची जमीन एकत्र आहे.
म्हणजे प्रत्येक वेळेस मग ते संमतीपत्र करा. त्याच्यात जर का एखादा आडकाठी आणणारा असेल, मी सही देत नाही, तर मग कर्ज भेटत नाही, मग विहीर भेटत नाही, मग ते अतिवृष्टीची मदत भेटत नाही, अडकलं काम. तर याच्यावर उपाय आहे. काय उपाय आहे? आपला पोट हिस्सा वेगळा करून घेणे. आपला दोन एकराचा सातबारा पोट हिस्सा वेगळा केला.